बीड लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार श्री बजरंग बप्पा सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त बीड जिल्ह्यातील प्रत्येक गाव पातळीवर विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून आनंद उत्सव साजरा केला जात आहे. श्री बजरंग बप्पा सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त मोठ्या प्रमाणात शुभेच्छाचा वर्षाव पाहावयास मिळत आहे. अंबाजोगाई शहरात केज विधानसभा मतदारसंघातले शिवसेनेचे प्रमुख व अंबाजोगाई तालुका माजी अध्यक्ष तसेच जोगाईवाडी चतुर्वाडीचे नेते, वाघाळा सेवा सहकारी सोसायटीचे डायरेक्टर श्री मदनलाल परदेशी यांच्या पुढाकाराने मोंढा परिसरात कृषी विभाग या ठिकाणी असलेल्या इच्छापूर्ती हनुमान मंदिर येथे महाआरती व पेढे वाटप करून बजरंग बाप्पा सोनवणे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी समाजवादी पार्टीचे प्रदेशचे नेते व केज विधानसभा प्रमुख ॲडव्होकेट शिवाजी कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार या पक्षाचे जोगाईवाडी चतुर्वाडीचे माजी सरपंच व पंचायत समितीचे माजी सदस्य कल्याण भिस्से, श्री सुधाकर शिंदे, श्री सुंदर अवताडे, भरत डोंगरे, चंद्रशेखर दादा थोरात, अनिल नेवल, किशन धोत्रे, संतोष कदम, धनंजय जाधव, विशाल थोरात, वैजनाथ बेलेकर कोदरीकर, तुळशीराम गुंजाळ यांच्यासह महाविकास आघाडीचे शहर व ग्रामीण भागातील असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते व बजरंग बाप्पाला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. Ambajogai Darshan बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
नमस्कार, Ambajogai Darshan चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. पूर्ण देशाचं जे लक्ष लागलं होतं बीड जिल्ह्यासाठी, ते अतिशय फाईट खेळून ज्यांनी विजय प्राप्त केला असे श्रीयुत बजरंग बप्पा सोनवणे यांचा आज वाढदिवस आहे. आणि ज्यांनी इथं धडपड केली असे मदन बाप्पा असो, वकील साहेब असो, ज्यांनी अथक परिश्रम करून बजरंग बाप्पांची सीट निवडून आणली, मेहनत घेतली, तर आज त्यांचा वाढदिवस आहे. तर त्यांचे चाहते इथं जमलेले आहेत. त्यांनी इथं महाआरती केलेली. मोंढा भाग जो आहे, ह्या मोंढ्या भागामध्ये एक पुरातन मंदिर आहे बजरंगबली हनुमानचं आणि त्यांनी आज इथं आरती केलेली आहे. त्यांचे असंख्य कार्यकर्ते इथं आलेले आहेत, पेढे त्यांनी वाटलेले आहेत. एक आनंद झालेला आहे की शेतकऱ्यांसाठी तळमळ करणारा आपला नेता निवडून आला आहे आणि त्याच्यामध्ये काही प्रमाणात ह्यांचं श्रेय आहे. ह्यांनी खूप धडपड मेहनत केलेली. तर आज आपण त्यांच्याकडून हे जाणून घेऊया की आज बजरंग बाप्पाचा वाढदिवस आहे आणि बजरंग बाप्पा निवडून आलेले आहेत, तर आता पुढं बजरंग बाप्पांकडून त्यांच्या काय अपेक्षा आहेत, त्याचबरोबर बीड जिल्ह्याचा विकासाचा जो प्रश्न आहे त्याच्यात अनेक मुद्दे आहेत, त्याच्यात रेल्वेचा देखील आहे आणि शेतकऱ्यांचा. तर आज आपण मदन बाप्पांकडून जाणून घेऊया की त्यांची काय प्रतिक्रिया आहे.
आज आपले आदरणीय लोकनेते तथा लोकप्रिय खासदार बजरंग बप्पा सोनवणे यांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज मारुती रायाला सर्व या ठिकाणी भागातील, ग्रामीण भागातील, शहरी भागातील ज्या ज्याने प्रचार करून त्यांना निवडून आणलं आणि त्यांचे जे समर्थक आहेत, मित्र आहेत, अशा या ठिकाणी आम्ही त्यांचं या ठिकाणी वाढदिवसाला दीर्घ आयुष्य त्यांना लाभावं आणि बीड जिल्ह्याचा विकास त्यांच्या हाताने व्हावा असं बजरंगबली यांना या ठिकाणी एक मागणं आम्ही घातलेलं आहे. आणि भविष्यामध्ये निश्चितच या आपल्या बीड जिल्ह्यामध्ये जो अनुशेष राहिलेला आहे विकासाचा, ते बजरंग बाप्पा निश्चित भरतील असा आम्हाला आत्मविश्वास आहे.
मी ॲडव्होकेट शिवाजी कांबळे, समाजवादी पार्टी महाराष्ट्र प्रदेश सचिव. मी आदरणीय खासदार बजरंग बप्पा सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. शुभेच्छा देत असताना या ठिकाणी ज्या तमाम बीड जिल्ह्यातल्या जनतेने निवडणूक लढवित असताना त्यांना जे मत देऊन जे निवडून आणले, त्यांची जी अपेक्षा आहे, अंबाजोगाई शहरासाठी सर्वात महत्त्वाचं जे आहे बुटेनाथ धरणाचा जो प्रश्न प्रलंबित आहे तो प्रश्न सुटावा यासाठी जनतेची फार मोठी त्यांच्याकडून अपेक्षा आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी आशिया खंडातलं सर्वात मोठं आरोग्य केंद्र SRTR महाविद्यालय अंबाजोगाई या ठिकाणी आहे. या ठिकाणी सतत वारंवार CT scan मशीनचा प्रश्न, MRIच्या मशीनचा प्रश्न आणि त्या ठिकाणी जी खासदार नियुक्त प्रशासनाच्या वतीनं जी कमिटी नियुक्त केली जाते त्या कमिटीच्या मार्फत या ठिकाणी जे लोकांना सुविधा मिळावी ही एक अपेक्षा जनतेची आहे. तसेच अंबाजोगाई ते घाटनांदूर रेल्वे स्टेशनचा प्रश्न हा फार जिव्हाळ्याचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे, या ठिकाणच्या जनतेच्या विकासाचा प्रश्न आहे. तर खासदार म्हणून आम्ही निवडून आल्यानंतर त्यांच्याकडून ही अपेक्षा करतो की या गोष्टी जर सोडवल्या तर अंबाजोगाईची जनता आणि बीड जिल्ह्यातली जनता त्यांचं कधीही ऋण विसरणार नाही. एवढं बोलून मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
खासदार, जनतेच्या मनातील खासदार, आता हे खरंच जनतेच्या मनातील आणि आता लोकसभेमध्ये त्यांनी या ठिकाणी पदार्पण केलेलं आहे. तर या बजरंगबलीच्या ठिकाणी आम्ही असं साकडं घालतो की आमच्या बजरंग बाप्पाला दीर्घ आयुष्य लाभावं. त्याचबरोबर या अंबाजोगाईचा जिल्ह्याचा जो प्रश्न आहे, या जिल्ह्याच्या प्रश्नावर अनेक इथल्या स्थानिक लोकांनी, स्थानिक मोठमोठ्या पुढाऱ्यांनी राजकारण केलं, मतं घेतले आणि या मताच्या जोरावर मोठे मोठे पद भोगले, परंतु अद्यापर्यंत आमचा जिल्हा झालेला नाही. घाटनांदूरचा रेल्वेचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचा विम्याचा प्रश्न असेल, अंबाजोगाई शहरातले मोठे मोठे प्रश्न असतील, या फक्त चर्चा करायच्या, ह्याच्या सर्वसामान्याचे मतं घ्यायचे आणि कुठलाही विकासाचं काम करायचं नाही, अशा बोलघेवड्या लोकांना याच्यापासून दूर ठेवावं आणि आमच्या बजरंग बाप्पाकडून या सर्वसामान्यांच्या, गोरगरिबांच्या, कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या यांच्या मागण्या असतील किंवा त्यांचे जे काही प्रश्न असतील, मूलभूत प्रश्न असतील ते सोडावे. या बजरंग बाप्पाच्या वाढदिवसाच्या निमित्त या बजरंगबलीच्या चरणी एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो.
घेतलेला.
तसेच या आमच्या बजरंग बाप्पाकडून पार्लमेंटमध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, धनगर आरक्षणाचा प्रश्न असेल, मुस्लिम समाजाला सुद्धा या ठिकाणी आरक्षण मिळालं पाहिजे, हे जे प्रश्न आहेत आणि या प्रश्नावर सातत्यानं आवाज उठवणारे आमचे मनोजदादा जरांगे पाटील यांनी जो काय चळवळ उभा केली आहे, जो लढा उभा केलेला आहे आणि या सर्व समाजाला सोबत घेऊन जाण्याचा जो त्यांनी विडा उचललेला आहे, यालासुद्धा बजरंग बाप्पाने आपले जे काही खासदार शरद पवार गटाचे निवडून आले आहेत यांनी आक्रमक होत या सभागृहाला पार्लमेंटला वेठीस धरावं आणि हा मुद्दा तात्काळ त्यांनी या निर्णयाला निर्णय सरकारला घ्यायला भाग पाडावा अशी या ठिकाणी मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
त्यांना
बीड जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार माननीय बजरंग बाप्पा सोनवणे यांना वाढदिवसाच्या ह्या अंबाजोगाई येथील कृषी शेतीमध्ये जे हनुमान मंदिर आहे जुनं, या ठिकाणी आम्ही महाआरती केलेली आहे. तेथून मी बाप्पांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांनी जे काय घोषणा केलेल्या आहेत ते कामं मार्गी लावावीत एवढीच मी त्यांना विनंती करतो.